तलवारीसह आरोपी ताब्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. घातक शस्त्र, दोन तलवारी घेऊन दहशत निर्माण करणारा आरोपी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने अटक केली आहे. सात नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे मनोहर शिंदे, महेश खांडबहाले यांना अंबड सातपूर लिंक रोडवरील वरचे चुंचाळेकडे जाणाऱ्या रोडवर एक जण हातात धारदार तलवारी घेऊन दहशत माजवत आहे. पथकाने सापळा लावला असताना अंबड सातपूर लिंक रोडवरील वरचे चुंचाळे येथे एक जण हा त्याच्या हातातील दोन धारदार तलवारी बाळगून दहशत निर्माण करीत होता. पथकाने तात्काळ जीवाची पर्वा न करता संशयित फरीद शमशुद्दीन शहा व एकवीस वर्ष, राहणार गेट नंबर चार, Gajanan apartment, row house, Sanjeevnagar, Satpur, Ambad link road, Nashik याला धारदार तलवारीसह ताब्यात घेऊन आरोपी विरुद्ध महेश खांडबहाले यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस उपनिरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, संजय सानप, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे यांनी केली आहे.